Welcome back friends. आज आपण पाहणार आहोत मका आणि पोह्यांपासून बनवलेली ही टिक्की. खूप छान लागते चवीला. सुरुवात करूया रेसिपीला. त्यासाठी मी घेतलं आहे हे गाजर थोडं एक आणि ही शिमला मिरची घेतलेली आहे छोटी एक, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, मिरची घेतलेली आहे 6-7, हे मी चीज घेतलेलं आहे आणि त्याच्याबरोबर हे मेयोनीज घेतलेलं आहे आणि हे उकडलेला कॉर्न आहे जो मी आता मिक्सरमधनं त्याला फिरवून घेणार आहे. त्याला असं जाडसरच दळायचं आहे. तुम्ही बघू शकता त्याला मी एकदमच पेस्ट केलेली नाही आहे, दाणे आहेत त्याच्यामध्ये. आणि हे आता मी पोहे घेतलेले आहेत, ह्यालासुद्धा मी मिक्सरमधनं काढून घेणार आहे. हे असे जाडसरच आहे, एकदमच पीठ केलेलं नाही आहे त्याचं. आता हे सगळं साहित्य आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्याला छानपैकी मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मियो आणि जो चीज घेतलेला होता तो टाकून आपण ह्याला छान मिक्स करून घेऊया पुन्हा. हा जो चीज आहे तो मी किसणीने किसून नाही घेतला, त्यामुळे त्याला थोडंसं मिक्स करायला मला थोडासा वेळ लागला, पण तुम्ही त्याला किसणीने किसून घेऊ शकता, म्हणजे तो खूप लवकर ह्याच्यामध्ये मिक्स होईल. ह्याला आता मी छान मिक्स केलेलं आहे. हे छान मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं चवीपुरता मीठ आणि पुन्हा एकदा त्याला छानपैकी मिक्स करून घेणार आहे. अशा छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन फ्रेंड्स. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता हे छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये 2 बटाटी जी मी उकडून घेतलेली आहेत ती आता मी ह्याच्यामध्ये किसणीने किसून त्याच्यामध्ये छानपैकी मिक्स करून घेणार आहे. किसणीने याकरता सो that त्याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत आणि ते छान एकजीव होईल. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ती जी मी पेस्ट केलेली होती, पोह्यांची जी पावडर केलेली होती ती आता ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे थोडी थोडी करून.
पोह्यांची पावडर टाकून मी हे छानपैकी मिक्स केलेलं आहे. आता हे वळण्यासारखं पीठ झालेलं आहे. थोडं थोडं करूनच त्याच्यामध्ये पोह्यांचं पीठ टाकायचं आहे आपल्याला, जे केलेलं होतं. आणि ह्याला असं थापून घ्यायचं आहे. अशा वड्या करायच्या आहेत हातानेच. तुम्ही बघू शकता ह्या कशा केलेल्या आहेत मी. ह्या अशा वड्या बनवून घ्यायच्या आहेत आपल्याला. तुम्हाला हव्या तशा साईजच्या किंवा किती मोठ्या हव्या त्या हिशोबाने तुम्ही करू शकता. ह्या अशा मी इथे आता ह्या बनवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये तुम्हाला कॉर्न, हो, शिमला मिरची, मध्ये मध्ये गाजर दिसतो आहे. छान होतात या. ह्याला कोटिंग करायची काहीच गरज नाही आहे, because तुम्ही ऑलरेडी पिठामध्ये पोह्यांचं दळलेलं पीठ टाकलेलं आहे. ते जास्त नाही टाकायचं आपल्याला, फक्त वळता येतील त्या हिशोबाने. आता मी हे तव्यावर गरम करणार आहे, याला शॅलो फ्राय करणार आहे. हे असे माझे कॉर्नचे टिक्की किंवा कॉर्नची वडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान लागते चवीला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. Thank you.